एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्तानं आज समाज टीव्हीनं हा उपक्रम राबवल्याबद्दल मी धन्यवाद देतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बंडाची ठिणगी घेऊन ये, एकदा तरी क्रांतीभूमीला जाऊन ये, एकदा तरी क्रांतीभूमीला जाऊन ये, षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये. विजयी स्तंभाला सलाम ठोकण्या, विजयी स्तंभाला सलाम ठोकण्या, बा भीमा तिथं जाऊन आले, पूर्वजाच्या चरणावरती माथा टेकवून मना मनाला चेतवून गेले. तू भल्या माणसा तिथं जाऊन ये, षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये. स्वाभिमानाने जगण्यासाठी, स्वाभिमानाने जगण्यासाठी ज्यांनी प्राण अर्पित केले, अठ्ठावीस हजार पेशव्यांना पाचशे महार सैनिकांनी चराचरा कापिले, त्या क्रांतीवीराची नावे तेवढे वाचून ये, षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये. अरे हो, जो कोणी आडवा येईल जागीच त्याला चिरून ये, पाचशे वीरांची अवलाद तू माघार तू घेऊ नको, पुन्हा एकदा भीमा कोरेगाव गाजवून ये, षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये. थोडं पुढं जाऊन थोडं पुढं जाऊन महाडचं पाणी चाकून ये. जी मनुस्मृती आपल्या बापाने जाळून टाकली ती राख अजूनही ती राख अजूनही कुठे कुठे पसरून आहे, ती राख सावडून त्या चौदार तळ्याच्या तळाशी बुडवून ये, षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये. तुला हीन लेखुनी गाव कुसार लोटलं, तुला हीन लेखुनी गाव कुसा बाहेर लोटलं आणि समानतेचं हक्क नाकारलं, त्या काळ्या रामाच्या दर्शनासाठी लढा लढून मंदिराचं दार उघडिलं, त्या काळतोंड्याचं थोबाड जरा बघून ये, षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये. येता येता जरा लांब पडल, येता येता जरा लांब पडल, पण दीक्षाभूमीला जाऊन ये, बेशुद्ध मनाला शुद्ध करुणी, बेशुद्ध मनाला शुद्ध करुणी तू बुद्ध होऊन गावाकडे परतून ये, षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये.
आता तुला शेवटचं सांगणं, आता तुला शेवटचं सांगणं, चैत्यभूमीला माता जरा टेकून ये. विचार क्रांतीचा मनात ठेवून बुद्ध तत्वाच्या बा भीमाच्या विचाराने जकडून ये. षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये. जमलं तर उरले सुरले, जमलं तर उरले सुरले क्रांतीचे स्थळ जरा निरखून ये. तुझ्या येणाऱ्या पिढीला, तुझ्या येणाऱ्या पिढीला घडविण्यासाठी साऱ्या साऱ्या आठवणी जशाच्या तशा सोबत घेऊन ये. षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये. एकदा तरी क्रांतीभूमीला जाऊन ये. षंड मनाला जागवण्यासाठी बंडाची ठिणगी घेऊन ये.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.